नमस्कार, सविता स्मार्ट कुकिंग रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट आणि इन्स्टंट होणारी चकली. ही आपण भाजणीची पण नाही करणार आहोत आणि खूप वेळ नाही लागणार आहे आणि दोन साहित्यापासून ही चकली बनणार आहे आणि टेस्टला तर खूप छान लागते आणि छान खुसखुशीत होते. तर नक्की करून बघा ही रेसिपी आणि कशी वाटली ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर त्याआधी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि खूप शेअर करा. चला मग सुरू करूया आपल्या चावल आटा चकली रेसीपी. तर इथे मी 2 कटोरी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याला कोणतं भाजून किंवा कोणतंच काही नाही, नॉर्मल तांदळाचं पीठ करून घेतलेलं आहे. आणि आता आपण इथे 1 वाटीपेक्षा कमी बेसन घेत आहे. म्हणजे ज्या वाटीने तांदळाचं पीठ घेतलं त्याच वाटी तीच वाटी घेतलेली आहे आणि 1 वाटीपेक्षा म्हणजे पाऊण वाटी मी बेसन घेतलेले आहे, म्हणजे चणा डाळीचं बेसन. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये आपले ड्राय साहित्य टाकून घेऊया. तर मी अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 चम्मच मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे 4 हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते जवळपास 2 चम्मच आहे. आणि त्यानंतर अर्धा चम्मच लसूण अद्रकची पेस्ट घेतलेली आहे. आणि आता आपण हे साहित्य मिक्स करून घेऊया आधी. त्यानंतर आपण यामध्ये चिली पावडर टाकून घेणार आहोत. तर तुम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला चकली चटपटी पाहिजे तशी तुम्ही तिखट घेऊ शकता. तर मी इथे 1 चम्मच तिखट म्हणजे चिली पावडर टाकलेला आहे, अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच धना पावडर टाकलेला आहे आणि 1 पाऊण चम्मचच्या जवळपास मी मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे पण छान मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर आपण यामध्ये तर आता चकलीला छान खुसखुशीतपणा आणि खमंग व्हावी यासाठी आपण आता यामध्ये कडकडतं तेल गरम करून टाकायचं आहे. तर मी इथे 2-3 चम्मच तेल टाकलेला आहे, तो पण आता आपण मिक्स करून घेऊया. गरम असल्यामुळे मी हे चमचच्या साहाय्याने मिक्स करून घेते. आता आपण ही चकली इन्स्टंट बनवत असल्यामुळे मी यामध्ये 3 चम्मच दही टाकून घेत आहे आणि दही हा आंबट असावा, एकदम गोडसर नकोय. तर दही टाकल्याच्या नंतर पण आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग आपण हाताने बघायचं की जर त्याचा गोळा तयार होत असेल तर समजायचं की आपलं मोहन दही ठीक आहे आणि आपली चकली छान खुसखुशीत होणार. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. खूप पातळ पातळ नाही करायचं, घट्टसर ठेवायचं, कारण मग जर घट्टसर गोळा असला तर चकली ती बनवताना त्याच्यावर छान अशी डिझाईन तयार होते, नाहीतर पातळ गोळा असला की ती एकदम प्लेन निघतात.
तर इथे आता आपल्या चकलीचा डो तयार आहे. तुम्ही बघू शकता छान घट्टसरच आहे. तर आता आपण याला 10 मिनटं रेस्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर आता 10 मिनटं झालेली आहेत आणि आपला डो पण छान तयार झालेला आहे. तर आता मी थोडंसं याला सेट करून घेते आणि आपण आता चकली वळायला घेऊया. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे आणि थोडंसं चम्मचमध्ये तेल घेतलेलं आहे. तर आपण साच्याला आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं जेणेकरून हे चिपकणार नाही. तर आता आपण या साच्यामध्ये जाईल इतकं गोळा टाकून घ्यायचा आहे, तो पूर्ण पॅक करून घ्यायचा आणि वरून याला ते लावून घ्यायचं आहे. आणि टाकायच्या आधी याला अजून थोडंसं हाताने सॉफ्ट करून घ्यायचं आणि तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आता आपण चकली बनवून घेऊया. तर तुम्ही ताटावर, प्लेटवर किंवा कुठेही घेऊ शकता आणि याचं सारण घट्टसर असल्यामुळे ही चिपकणार नाही. तर इथे आपल्या काही चकल्या बनवून झालेल्या आहेत. तर मी ह्या तळून पण घेते, कारण तळून घेणं तळतपर्यंत आपल्या इकडे दुसऱ्या बनवून होतात. तर मी इथे तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं आणि तो आता गरम पण झालेला आहे. तर हा तळत असताना तेल खूप गरम पण नको आहे आणि खूप कमी गरम झालेला पण नको आहे. तर आता आपण यामध्ये चकली टाकून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान ब्राऊन होईस तोपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर इथे आता दोन्ही बाजूने चकली छान ब्राऊन झालेली आहे. तर आता आपण ते काढून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता आपण सारण त्याचं घट्टसर ठेवल्यामुळे छान त्याला असे काटे काटे बाहेर आहेत, त्याची डिझाईन छान दिसते आहे आणि ही छान खुसखुशीत पण आहे. तर अशाच सगळ्या आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपली चकली छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. तर आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत आणि बघू शकता तुम्ही 2 वाटीच्या तांदूळ पिठापासून आपण इतक्या चकल्या बनवू शकतो आणि बनवणं पण खूप सोपी आहे, झटपट होणारी रेसिपी आहे, कोणतंही तामझाम करावं लागत नाही. तर तुम्ही नक्की रेसिपी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. आणि अशा छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी रेसिपी टाकली की तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाणार. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. Thank you for watching.